पेसा भरती संदर्भात नाशिक येथे सुरू असलेल्या आंदोलनात लाखोंच्या संख्येने आदिवासी बांधव रस्त्यावर. संघर्ष योद्धे JP Gavit, Bhaskar Gavit, Chintaman Gavit यांनी पेसा भरतीच्या आंदोलनाच्या दिलेल्या हाकेत नाशिक येथे लाखोंच्या संख्येने आदिवासी जनसमुदाय रस्त्यावर उतरला. यामध्ये पेसा भरती संदर्भात शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली व पेसा भरती आमच्या हक्काची, नाही कोणाच्या बापाची अशा घोषणाबाजी करण्यात आली व शासनाने लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घेऊन पेसा भरती करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तपोवन ते आदिवासी विकास भवन या ठिकाणी हा लाँग मार्च काढण्यात आला. यावेळी सर्व आदिवासी बांधव तसेच सर्व पक्षीय नेतेही सहभागी झाले होते. मंचावरून खासदार भास्कर भगरे, संघर्ष योद्धे JP Gavit, Bhaskar Gavit, Chintaman Gavit यांनी सभेस संबोधित केले. या सभेस महाविकास आघाडीचे नेते दत्तात्रय पाटील, जयंत दिंडे, डॉक्टर DL Karad, आमदार हिरामण खोसकर, खासदार भास्कर भगरे, संतोष रेहेरे, माजी केंद्रीय मंत्री भारती पवार, आमदार नितीन पवार, जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्री पवार, आमदार सीमा हिरे, राम चौरे, चिंतामण गायकवाड, के के गांगुर्डे, मनोहर गायकवाड, लकी जाधव तसेच सर्व आदिवासी संघटनेचे पदाधिकारी, लाखोंच्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते. याप्रसंगी जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही माघारी हटणार नाही असे JP Gavit यांनी सरकारला इशारा दिलाय. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी गिरधर पवार, कळवण.